पाचोरा तालुक्यातील अंबे वडगाव येथील विनोद सजन शेळके यांच्या अंबे वडगाव ते कुराड रस्त्यावर असलेल्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये जवळपास 20 शेळ्या होत्या. मात्र दिनांक 22 ते 23 फेब्रुवारीच्या रात्री कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी 20,000 रुपये किमतीचा एक मोठा बोकड व 30,000 रुपये किमतीच्या दोन शेळ्या चोरून नेल्याची घटना उघडकीस आली असून या चोरांनी शेळ्या चोरी करण्यासाठी चारचाकी वाहनांचा वापर केला असल्याचे सांगितले जात आहे.
आंबेवडगावचे शेतकरी विनोद सदन शेळके यांची कुराड आंबेवडगाव रस्त्यावरील शेती आहे आणि बाजूला हा गोठा आहे. याच्यामध्ये या गोठ्यामध्ये त्यांच्या जवळपास 10-12 बकऱ्या बांधलेल्या आहेत. त्याच्यापैकी रात्री दोन बकऱ्या आणि एक मोठा बोकड असे तीन बकऱ्या चोरीला गेलेल्या आहेत. इथे खाली आहे ना गाडी असे पलटवून नेल्याचे टायर उमटलेले आहे. या शेतकऱ्याचं जवळपास 50 ते 60 हजार रुपयाचं नुकसान झालं आहे.
आतापर्यंत आपल्या परिसरात किती चोऱ्या झाल्या अशा कुराड, आंबेवडगाव?
आतापर्यंत कुराड आणि कोले या परिसरामध्ये बऱ्याचशा पशुधन चोरीच्या घटना घडलेल्या आहेत.
मागे असं काही ऐकलं की कुठे काहीतरी पकडणारे.
कुराडला सापडले.
हा, कुराड आणि सावंगीला काहीतरी म्हशी चोरणारे सापडले, वरखडीलाही सापडले होते, परंतु हे प्रशासन, त्याच्या पोलीस प्रशासन त्यांच्याशी काहीतरी हे करून त्यांना सोडून देतं. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात या घटना वाढल्या आहे आणि शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होतं आहे. स्वतःच्या लहान लेकरासारखं जीव लावून वाढवलेले जनावरं चोरीला जात आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांवर जवळपास आत्महत्या करण्याची वेळ आली.
तुमची अपेक्षा काय आहे? रात्रीची गस्त वाढवण्यात यावी?
रात्रीची गस्त वाढवण्यात यावी आणि ठिकठिकाणी जे काही CCTV कॅमेरे आहेत त्याच्यामध्ये कडक त्यांनी तपास घेऊन या यांच्या चोरांना सापडवून द्यायला पाहिजे, सापडून त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे.
काल रात्री आंबेवडगाव येथे आंबेवडगाव येथील शेतकरी विनोद सज्जन मराठे यांच्या शेतातील गोठ्यामधून काल तीन बकरींची चोरी या ठिकाणी झालेली आहे. यांचं शेत हे कुराड आंबेवडगाव या रस्त्यावरती आहे. अशा अनेक घटना या 2 ते 3-4 महिन्याच्या कालावधीमध्ये आंबेवडगाव शिवार असेल, त्यानंतर कोल्या असेल, कुराड असेल, वरखेडे असेल, लोहारे असेल, अशा प्रमाणात मोठ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चोरीच्या घटना घडत आहे. आताच बऱ्यापैकी शेतकरी या विद्युत सोलर या आपल्या शेतांमध्ये बसवत आहेत. ते विद्युत सोलरची चोरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूर्ण पाचोरा तालुक्यात चाललेली आहे. आता मागेच आमच्या गावामधून एक पिकअप गाडी, दुधाची एक पिकअप गाडी लावलेली असताना त्या गाडीची चोरी झाली. अद्यापही त्या गाडीचा या ठिकाणी कुठलाही तपास लागलेला नाही. अशा अनेक प्रकारचे शेतकऱ्यांचे अतोनात साहित्य हे शेतातून चोरी जाणं, त्यांच्या घरापासून चोरी जाणं, पण आतापर्यंत पोलीस प्रशासनाने असा कुठलाही त्या ठिकाणी छडा लावून असा कुठलाही तपास या ठिकाणी पूर्ण केलेला आजपर्यंत दिसून येत नाही. तर खरं तर म्हणजे या ठिकाणी पूर्ण शेतकरी भयभीत झालेले आहे की आपण आपला शेतीमाल किंवा आपलं शेती पशुधन, नंतर आपलं शेती अवजार या कोणत्या पद्धतीने शेतात किंवा आपल्या घराजवळ ठेवावं ही मोठी शंका या ठिकाणी उत्पन्न झालेली आहे. आता बऱ्यापैकी तक्रारदार हे तक्रार करण्यासाठी गेल्या जात असताना उलट त्यांनाच उलट सुलट पोलीस प्रशासन या ठिकाणी सवाल जवाब करतात की तुम्हाला कोणावर शक आहे, तुम्ही कोणाला पाहून देखून त्यांच्यावर संशयित म्हणून आरोपी म्हणतायत का, अशा बऱ्याच गोष्टी दाखवून
तुमच्या शेतावर राखोळ्या राहायचं का?
आणि बऱ्यापैकी अशाही गोष्टी करतात की तक्रार दाखल करायला गेला असताना की आम्ही तुमच्या शेतावर का तिथेच थांबायचं का, आम्ही 2, 4, 5, 10 लोक, आम्हाला तेवढेच काम आहेत का, असे उडवाउडीची उत्तरं पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून येत राहतात.
एवढेच काम आहेत का आम्हाला?
असे खूप काही प्रकार या 2-4 महिन्यामध्ये असे घडले असताना आता मागे कुठेतरी वरखेडीचे म्हणजे असं कुठले आरोपी या ठिकाणी पकडण्यात आलेले होते, पण त्यांचं कुठे काय काहीच पुढे त्यांचं कुठे निदर्शनात आलं नाही की त्यांना कुठे काही सजा झाली किंवा काय झालं, त्यांच्यात काय आर्थिक देवाणघेवाण झाली असेल आता हे त्यांनाच माहिती. तर कृपया या गरीब शेतकऱ्याचं आता हे ते फिर्याद दाखल करायला जाणार, तक्रार दाखल करायला जाणार आहे, तर सखोल चौकशी या ठिकाणी करून ते गरीब शेतकऱ्याला या ठिकाणी न्याय मिळावा अशी विनंती प्रशासनाला देखील आमची या ठिकाणी राहणार आहे.